आजचा ब्लॉग चालू करतोय. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि पहाटेचे वाजलेले आहेत साडेचार, काहीतरी पाच चार पाच वाजलेत आणि आम्ही निघालो आता. आमची जर्नी स्टार्ट करतोय. कुठे जातोय ते तुम्हाला अजून सांगत नाही, तिकडे गेल्यावरती दाखवतो. चला. अरे हा भावाला बोलवतो मी. हा भाई रायडर आला आपला आणि जर्नी भाई स्टार्ट करतोय आम्ही.
चलो भाई, जाने का. ये फॅन चलो भाई.
चला भाई फुल राईड हो भाई, प्रॉपर एकदम रायडिंग मोडवाला हे घेतला वाटतं हेल्मेट. हा वास ये फील चाहिए भाई, <laughs> मागून दिसणार भाई.
ऐसा है भाई. रावस रे. चल जाएंगे क्या?
चल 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 चला चला, गणपती बाप्पा मोरया. आम्ही जर्नी चालू करतोय.
चल जाऊया.
चला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला राईड सुरू झालेली आहे आमची भावांनो. आम्ही आता जाणार आहे कोणत्या रोडने जायचं भावा?
आता आपण डायरेक्ट वाशी रोड,
वाशीवरून डायरेक्ट
कळंबोली, कळंबोली तर डायरेक्ट लोणावळा.
कळंबोलीवरून डायरेक्ट लोणावळा पकडून डायरेक्ट आम्ही जाणार आहे. कुठे ते समजलं असेल तुम्हाला, थोडंसं हिंट लागली असेल, पण अजून मी सांगत नाही, तिकडे पोहोचल्यावर दाखवेल भावांनो. तर चला जाऊया. थंडी लागायला चालू झाली सकाळी सकाळी, ते वातावरण चेंज होत चाललंय, पण थंडी लागायला लागली. आज थंड पडायला लागली, माहोल एकदम मस्त आहे. जाऊया एन्जॉय करत करत चाललोय आम्ही. चहाची गरज आहे भरपूर, थंडी लागायला लागली. चहा पिते भावांनो, चहाची गरज आहे थंडीमध्ये, वाफ येते तोंडातून. हा. अरे तू शूज नाही घातले.
कोल्हापुरी बाय.
ठीक आहे चला.
लाईट चालू आहे.
हा आहे आहे. चला परत जर्नी चालू भावांनो.
आता बस स्टॉप
ये ऍडव्हेंचर ही बघा, ये आली रायडर भावांनो. आता आमचा पण रायडर चालू झालेला आहे भाई, प्रॉपर भाई ड्रीम बाईक.
भावांनो, सकाळ होत चालली आहे आणि आमचा प्रवास एकदम मस्त चाललाय भावांनो. आणि मी फर्स्ट टाइम एन्जॉय करतोय गाडीवरून राईड, आणि ते पण मॉर्निंगला एवढ्या सकाळी सकाळी. व्ह्यू एकदम मस्त आहे भावांनो. म्हणजे पहाटेचे मला वाटतं सहा वाजलेले आहेत, थांबा, हा सव्वा सहा झालेले आहेत. आणि हा व्ह्यू आहे भावांनो, गावचा फील येतोय, पूर्ण गावचा फील. आणि आमचे रायडर आणि याच्यामुळे आलोय मी गाडीवरती.
मग कसं वाटलं?
मस्त वाटतं भावांनो एकदम.
अजून आपल्याला लय पुढे जायचंय भाई.
अजून पुढे जायचंय, प्रवास आहे, इथेच नाही.
कोल्हापुरी आणली भाई आपण गाव.
हा भैया आपला रायडर इकडे. बोर्ड वगैरे तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे चाललोय, त्याच्यामुळे ऑफ आणि मी पहिल्यांदा व्हायला लागली थंडीमुळे हवा, असं वाटतं मला तोंडच नाही. हो, डोळ्यातून पाणी येत आहे आणि थोडी गोबरी वळते, त्याच्यामुळे तोंड संपूर्ण हवा करतो. आणि फर्स्ट टाइम आलो इकडे एकवीरेला. हा येतात भावांनो, आम्ही चाललोय वरती, एकवीरेला आलोय आणि मी पहिल्यांदाच आलोय. हा आलेला आहे आधी दोन तीन वेळा. आणि इथून आता चढून जायचंय वरती. किती वेळ लागतो रे?
जाऊ पुढचं दहा मिनिट.
दहा मिनिटाचा रोड आहे. रोड नाही म्हणजे <laughs> स्टेप्स आहेत. यांचं नवस आहे वाटतं. आणि बाबा चार्जरला पण काय झालंय काय माहिती. हो नाही बघा, कोंबडी घेऊन चालले वरती द्यायला. पाय दुखले रे माझे. स्टेप मोठे मोठे फील तर आहे भावांनो.
भाई, तुषारचा मोबाईलचा झाला प्रॉब्लेम. आता काय मोबाईल सरळ करायचा.
मित्रांनो, मोबाईल वगैरे चार्जिंगला लावून, चप्पल वगैरे काढून, सगळं जॅकेट वगैरे काढलेलं, बॅग सगळं ठेवून हे घेतलेले पन्नासची होती. आणि आता चाललोय आम्ही वरती दर्शनाला एकवीरा आईच्या. आणि पोचलेले दोन मिनिटात मंदिर आहे पुढे. बघूया, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा. भावांनो, आलेले वरती. हे बघा शेट, इथून आतमधून आहे. चला लाईनीने जायचं, लाईनीने केलेलं दर्शन भावांनो लगेच होतं. हा भले थोडा वेळ लागेल पण ठीक आहे, लवकर नाही होणार पण ठीक आहे. काय बोलतो,
हा हो
लाईनीत गेलेलं दर्शन चांगलं असतं, मनाने केलेलं.
भावांनो, आल्या आल्याच ह्या दादाने ट्रेलर दिला इकडचा. भावांनो, अशी थोडीशी मला भीती वाटली नंतर, कारण भरपूर जण येत जात होते असे.
मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे आफ्टर एका तासानंतर. लाईन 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 आई शपथ बाहेर बघ भावांनो, मगाशी मगाशी मगाचा सीन बघा आणि आत्ताचा बघा. झालेलं आहे भाई दर्शन फायनली. कुठलं पण दाखवलं काढली तशी व्हिडिओ. हा एक तासानंतर भावांनो झालेलं आहे दर्शन. ही कोंबडी बिमडी कुठे उडवतात? हा बाहेर
तिकडे पुढं चल ना, बाहेर जाऊ, तिकडून चल बाहेर चल.
दर्शन असं घेतलं की लाईनीतून पुढे वगैरे जाणं किंवा पळत जाणं, पण भावांनो जे वेट वेट केल्यानंतर जे दर्शन भेटतं ना भावांनो ते एकदम हा आणि ते एकदम मनाला पण बरं वाटतं.
ते खरं दर्शन असतं.
त्यामुळे मी आणि मी पहिल्यांदा आलो तर मला एकदम लाईन तर मोठी वाटली आणि पण मस्त मॅनेजमेंट वगैरे मस्त आहे, एकदम लाईन वगैरे मस्त प्रॉपर बसायला वगैरे आहे. आणि जर का ग्रुपमध्ये आला असेल ना, ग्रुपमध्ये आला असेल तर ग्रुपमध्ये आला असेल तर हे नाही.
बाबू कसं वाटतं तुला? बाबू कसं वाटतं इकडे?
पहिल्यांदा आलो मी पण मी पण पहिल्यांदा आलो मी पण पहिल्यांदा आलो.
बोल aaiekvira माता की जय, जोरात बोल. एकवीरा
दोन मिनिटा म्हणजे एक तासा आधी काय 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 क्राऊडच नव्हता आणि आता एवढा क्राऊड आहे.
आता बघितलं
पुढे जाऊया ना,
पुढे जायचं.
चला इकडे वर
ऊन आलं मस्त वाटतंय.
मयूर भाय. हा आम्ही निघालो आता परत खाली जायला.
आता महडचा गणपती.
आता पुढे तुम्हाला सांगतो अजून काय काय बघायचं आहे. काय काय रे पुढे बघायला.
आता इथून पुढे जायचं, महाडचा गणपती बघायचा, कनेरी मठ बघायचं.
हा महाडचा गणपती, नंतर कनेरी मठ आणि त्याच्यानंतर
सॉरी कनेरी मठ बोलते, गगनगिरी महाराज,
गगनगिरी महाराजांचा मठ आहे.
गगनगिरी महाराजांच्या मठात जायचंय.
त्याच्यानंतर क्यूट
हा
कोंबडा घेऊन आले. कोंबडा इथून नाचत जाणार का हे लोक?
हा हे बघा, हे हे पुढे पुढे
कोंबडा घेऊन आले मोठावाला.
एक माझ्या आहे भावानो इकडे ग्रुप असेल तर माझ्या आहे भावा इकडे, काय बोलतो? हा, नाही तर कोणतरी ग्रुप वाला भेटला पाहिजे. भावांनो, माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला आणि या दादाने हेल्प केली, चार्जिंगला लावलेला आहे. तर याच्याकडून प्रसाद वगैरे घेतला आणि त्या दादाने पण बाई. तर चला जाऊया आता पुढे. आहेस ना मित्रांनो, आमचं झालेलं आहे दर्शन वगैरे आणि आता आम्ही चाललोय खाली, पायथ्यासाठी चाललोय, पायथ्याला चाललोय खाली, म्हणजे तिकडे.
पायथ्याला चाललो.
आणि आम्ही आता निघालोय खाली पायथ्याशी जायला, कारण गाडी घेऊनच जातोय, कारण परत कुठे वरती येणार गाडी घ्यायला, म्हणून वरती खाली गाडी घेऊनच चाललोय. हा बघा मयूर भाई ड्रायव्हर.
आपण घरी चाललो.
भावांनो, हे आहे देवीचा पायथाला शक्तिपीठ. तर इकडे मी आम्ही आता दर्शन नाही घेतले, कारण वरती आम्ही घेतले दर्शन, त्याच्यामुळे आम्ही आता पुढे चाललोय महडचा गणपती बघायला. तर चला जाऊया, चलो. भावांनो, आता थोड्या वेळापूर्वीच मी पण व्हाईट बाहेर घातलं याचं आणि याने पण व्हाईट घातलेलं आहे, दोन्ही पण याचंच आहे. आणि इकडे गुलालबाजी चाललेली आहे भावांनो. नशीब भावांनो, मंदिरापासून जवळजवळ एक किलोमीटरवर लाईन आहे ही गाड्यांची, ट्रॅफिक एकदम बेकार आहे. आणि कारण संडे आज, आणि तरी आज भावांनो या स्पॉटला सकाळी आमचे फोटो राहिले होते, आता ते पूर्ण करतोय फोटो काढायचे. बघा हा ब्रिज कोणता एक्सप्रेस, हवा बघा, माझा फोन हवा पाहिजे. रोड आहे कोणता आहे? ईस्टर्न वेस्ट कोणता Express highway, Mumbai express highway खालून चाललाय.
एक्सप्रेस हायवे.
ओके चल फोटो काढूया आता, फोटो काढतो भावानो थोडा वेळ आणि निघतो. फोटो काढून झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय महाराजांच्या मठामध्ये चाललोय आता डायरेक्ट. त्याच्यानंतर ना महडचा गणपती करतो. ओ बाई निंजा, सगळ्या निंजा आहेत, निंजा. ओ बाई, कोणाचं तरी ड्रीम आहे भावांनो, हे चालवतायत ते. काय बोलतो भावा, माझं पण ड्रीम आहे.
हा भाई.
निंजा असली पाहिजे रे, एक तरी निंजा असली पाहिजे प्रत्येकाकडे. हा ओ सिक्स फिफ्टी बेनेली. तर झालोय गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इकडे जायला, म्हणजे त्या रोडवर. तर मित्रांनो हे बघा, हे आहे काय, हेच आहे ना, हे बघा, हे आहे गगनगिरी महाराजांचं मठ.
हा येस,
आम्ही चाललो आता तिकडे दोघे. तर बघूया आतमध्ये कसं काय आहे, तुम्हाला दाखवतो मी. आम्ही तर आज पहिल्यांदाच आलोय भावांनो.
एंट्री
कुठून आहे एंट्री? इकडून आहे.
ठीक आहे, इकडून इकडून सगळे एंट्रीज आहे इकडे.
चांगलं आहे. आम्ही स्किप करत होतो पण फिरून आता आम्ही चाललोय पुढे. महडचा गणपती बघू. हा बोलतोय मागे गेलाय, पण मॅपला दाखवतोय पुढे खोपोलीला आहे म्हणून. तर बघूया, भेटलं तर जाऊया, नाहीतर. आणि इथला एक सीन सांगायचा, आम्हाला आतमध्ये ना चप्पलसाठी दोन रुपये नव्हते, तर आम्ही बाहेर गेलो खायला.
वडापाव खाल्ले,
वडापाववाल्याला दोन रुपये एक्स्ट्रा गेले, त्याच्याकडून रिटर्न घेतले दोन रुपये.
दोन रुपये त्याला आपण जास्त मारले, त्याच्याकडून काय दोन डॉलर घेतला, तिकडे चप्पल ठेवले.
हा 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 बोललो होता स्किप मारूया.
नाही बोलला पाहिजे.
मेरी बुद्धी बाय.
<laughs> लाईक करो, फॉलो करो.
<laughs> हे बाई बाई घ्यायचे. आता आम्ही निघालोय पुढे, महडचा गणपती असेल तर बघायला. चला. मित्रांनो, आम्हाला भेटलेलं आहे ते महाडचा गणपती आणि आम्ही आता चाललोय तिकडे, एंटर झालेलो आहे. तर चला तिकडचा गणपती दाखवतो तुम्हाला आणि आम्ही पण बघतो. आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय. हा एवढ्या वेळा आलाय, पण हा पण हा पहिल्यांदाच चाललाय आता. चला जाऊया. गाडी पार्किंगसाठी इथे पे पार्किंग आहे, बाईकला झिरो. पुढचं काही दिसतच नाही. काय शेट, कसं वाटतंय बाबा? तू पहिल्यांदा येते तिकडे, माझ्यामुळे मी आलो म्हणून तुला भेटलं.
एक नंबर भाई. येस बॉस,
मी मॅप लावला म्हणून मी मॅप लावला म्हणून याला ते गणपती भेटतोय बघायला. त्याच्यामुळे आता पार्टी सगळी हा देणार आहे पुढची.
शंभर टक्के बरोबर.
चला भाई, त्याला बोलव, चल जाय, ते गर्दी बोलतोय का अजून आतमध्ये आहे गर्दी बोलली ना आहे ते.
आता आम्ही चालत चालत चाललोय आतमध्ये गणपतीच्या इकडे. हा, आपण दर्शन घ्यायचं आणि निघायचं.
हा ओके चलो.
बरोबर.
भावांनो, मला लहानपणापासून वाटतंय हे लागत असेल की नाही ना, काय वाटतं?
काय माहित भाई, आपल्याला मारण बघायला लावू ना त्याला.
काहीतरी असणार आहे हो. एवढं कोण मारणार भावा? तुम्ही मारू शकतात का भावांनो एवढं? कसलं बेकार लागत असेल ते.
वाटतं.
थाट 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 आवाजच कसला येतो बेकार. अरे हो, हे राहिलं तुम्हाला दाखवायचं. मंदिराचा आतमधला क्राऊड बघून आम्ही स्किप केलं भावांनो जायचं आतमध्ये, कारण ह्याला जायचं आहे, ह्याची मॅच आहे, त्याच्यामुळे आम्हाला जायचं आहे परत.
हा भाई खरंच. नेक्स्ट टाइम
मित्रांनो, शिवाजी महाराजांचा आपला फोटो लागलेला आहे, त्याच्यामुळे जरा तिथे जाऊन पाया वगैरे पडून जाऊया पुढे. पड भाई तुझा. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे महाडचा गणपतीचं आणि आम्ही चाललोय आता घरी, परत चाललोय. आणि मध्ये जेवणाचं वगैरे हे बघा परत आला तो. भावांनो, खरं आहे ना, लागत असेल की नाही, मला लय प्रश्न पडतात ते. हा काय बोलतो? भावाने काढली गाडी आणि बसला भाई रुतबा एकदम प्रॉपर.
अभी जाएगा डायरेक्ट कळंबोली. सगळं टाक त्यामध्ये.
चलो जाते अभी कळंबोली डायरेक्ट खाने के लिए, भूक लगी. पण एवढ्या लवकर नाही जेवायचं म्हणून आम्ही डायरेक्ट कळंबोलीला जेवणार आहे. आता वाजले साडे अकरा, साडे अकरापर्यंत आमचं सगळं प्रॉपर झालेलं आहे भावांनो.
हा आता
आणि तिथून आता आम्ही जाणार कळंबोलीला आणि तिकडून मग जेवून वगैरे मला सोडणार हा, आणि मग आम्ही परत, म्हणजे हा परत, मी तिकडेच राहणार.
डायरेक्ट घरी तुझ्या. मी मॅचला डायरेक्ट.
थोडा पुढे आल्यावर आम्ही लोक थांबलोय, क्योंकि भाई अब तेरा गाडी चलाएगा अभी से.
फायनली आपल्या भावाने गाडी चालवायची घेतली. आता आपला भाऊ कसा गाडी चालवतो बघा.
मित्रांनो, गाड़ी वापिस से गई है ये हमारे प्रो राइडर के पास, क्योंकि आपके भाई को जमी नहीं गाड़ी ये वाला. मित्रांनो, फायनली एक स्टॉप आलेला आहे आणि आम्ही इथे खाणार आहे ह्याच्या एरियामध्ये.
मित्रांनो, बसलेलो आहे जेवायला, भूक लागली भरपूर. हा पण स्नॅप काढतोय आणि बसलोय याच्या एरियामध्ये, मानकोलीमध्ये बसलोय. आणि अं, आम्ही तर व्हेजच खाणार आहे सध्या. हे बघा, आपण व्हेज, हा नूडल्स खाणार आहे पण व्हेज खाणार आहे. हम्म, डोळे बघा, डोळे बघा, लाल झाले भाई. लय ऊन लागतं बे. जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय. चला घरी जायला, चला जाऊया. ए, याच्याकडे आम्ही जेवलो आता. भावांनो, आम्ही आलो याला भेटायला. हा बघा भावांनो, हा आला नाही पिकनिकला, पण आता आम्हाला भेटायला आला भावांनो.
आपला भाऊ आपल्यासाठी भेटायला पोलीस स्टेशनच्या बाहेर आला ना त्याला वाय.
येणार नाही भेटायला. हे बघा, मी इथेच राहतो. कोणाला घरी यायचं असेल तर ऍड्रेस देतो.
नाही नाही, हा आपल्याला नाही बोलवत, हा फक्त ज्यांचं काम असतं त्यांना बोलवतो.
पण भाऊ आपला भेटायला आला ना, भाऊ आपला आहे ना, पण आपला भाऊ आपल्याला भेटायला इथे
त्याला बोलून मी काय करू?
हा भाई,
मग काय विषय? मी सकाळी पण येणार होतो, पण हा सकाळी मला फोन नाही केला चार वाजता.
रात्री हा जागला होता.
अरे पण मी ऑनलाईन तुला मेसेज, मी तुला हे पण करणार होतो, मेसेज करणार होतो.
अरे यार, चल चल चल, हे चल, सोमवारी भेटा भाई.
कल मिलेंगे.
सोक्या.
ए आता वाटला ना ओंकारला भेटलो.
चलो अभी चलो.
ए चल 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 चल, बाय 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 बाई, चले बाय बाय बाई.
निकलो भाई, चलो अभी सावकाश जाओ, सावकाश एकदम.
चला भाई ना, आपण आपण चाललोय घरी. मला सोड. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे आमच्या इथे कॉटन ग्रीन स्टेशनला लालबागला आणि आता आमची जर्नी एंड होते आणि हा चाललाय घरी, मी चाललोय माझ्या घरी. आणि चला, आजचा व्लॉग इथे संपवतोय.
मला सोडलंय मी आता.
आणि जर्नी कशी वाटली तुम्हाला ते सांगा, म्हणजे नेक्स्ट हां आणि नेक्स्ट जर्नी म्हणजे काय असेल तर तसं सांगा, मग आम्ही त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू.
आपलं लायसन्स सकट काम असेल पूर्ण प्रॉपर.
काय बोलतो जर्नीमध्ये.
शंभर टक्के.
तर चला, bye bye, good night, take care.
आता आम्ही झोपायचं, आता आमची झोपायची वेळ आहे.
हां, आता आमची झोपायची वेळ झाली, सकाळी लवकर उठले. चला, thank you for watching the video भावांनो. चला, बाय बाय.